सुविधा, नागरिक सुविधा लोकांना देणं गरजेचं आहे आणि त्यासाठी म्हणून सगळ्या लोकांचा सहभाग त्यामध्ये असावा अशा पद्धतीची भूमिका आम्ही घेऊन या ठिकाणी काम करणं आणि पॅनल उभा करण्याचा आम्ही प्रयत्न करतो. येणाऱ्या काळामध्ये राजर्षी शाहू विकास आघाडीच्या माध्यमातून या दुसऱ्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी म्हणून आम्ही श्वेता विश्वास काळे यांना आपण या ठिकाणी उमेदवारी या ठिकाणी जाहीर करतो. MA B.Ed हे त्या उच्च शिक्षित आहेत आणि निश्चितपणे त्यांच्या वक्तृत्वावर त्यांची पकड आहे. येणाऱ्या काळामध्ये चांगल्या पद्धतीच्या या शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही असेल किंवा माजी नगराध्यक्ष म्हणून अमरसिंह पाटील असतील, या सगळ्यांचा अनुभव त्यांच्या पाठीमागं लावून या शहराचा विकास कशा पद्धतीनं झपाट्या पद्धतीनं नागरिकीकरणामध्ये सुविधा आपल्याला कशा पद्धतीनं देता येईल हे बघण्याचा प्रयत्न येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे करू. सगळेच्या सगळे 20 सीटा ज्या आपण ज्या खालच्या आहेत त्यासुद्धा आपण या ठिकाणी उभा करतो आणि लोकांना आम्ही ज्यावेळा दुसऱ्या पंचवार्षिक निवडणुकीला आम्ही सामोरं जातो त्यावेळा लोकांच्या समोर आम्ही आमच्या गेल्या 5 वर्षामध्ये केलेली विकासाची कामं या शिरोळच्या इतिहासामध्ये कधी नाही झाल्या एवढी कोट्यावधी रुपयाची विकासाची कामं सगळ्या समाज असेल, घटक असेल, सगळे पक्ष असेल, सगळ्यांना कुठला पक्ष, गट, तट, जात, भेद हे न मानता सगळ्या सर्वांगीण विकास हे गेल्या 5 वर्षामध्ये करण्याचा प्रयत्न केला आणि त्याचं फळ म्हणून निश्चितपणे येणाऱ्या या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये सुद्धा जनता आमच्या पाठीशी राहील असा आम्हाला विश्वास आहे.
राजश्री शाहू विकास आघाडीच्या माध्यमातून आज श्वेता विश्वास काळे माझ्या पत्नीला नगराध्यक्षपदाची उमेदवारी त्यांनी जाहीर केल्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो आघाडीचे. आणि आघाडीच्या माध्यमातून शिरोळ एक आयडियल सिटी बनण्यासाठी जे काही करावं लागेल ते त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळेजण कार्यरत राहू, हाच विश्वास या वेळी देतो आणि आपण सर्व जमलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे.